एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि दुसरीकडे दूध उत्पादक आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. विधानभवनासमोर दूध उत्पादक शेतकरी आक्रमक भूमिका घेताना दिसलेले आहेत. दूध ओतून शेतकऱ्यांनी इथे आंदोलन केलेलं आहे. आताची सर्वात महत्त्वाची बातमी समोर येते. एकीकडे पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि दुसरीकडे विविध मागण्यांसाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. दुधाला किमान 40 रुपये भाव मिळावा या मागणीसाठी राज्यभर दूध उत्पादक शेतकरी रस्त्यावर उतरतायत. वर्षभर सातत्याने तोटा सहन करावा लागल्याने दूध उत्पादकांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि या नाराजीचा उद्रेक आंदोलनाच्या निमित्ताने पुढे येताना दिसतोय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे. कुणाल, दूध उत्पादक शेतकरी आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहेत. विधानभवनासमोर सुद्धा आंदोलन पुकारण्यात आलं होतं. या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, दूध उत्पादक शेतकरी जे आहेत ते मागील अनेक महिन्यांपासून प्रतीक्षेत आहेत. दरवाढ, दुधाची दरवाढ त्यांची अपेक्षित मागणी आहे. हिवाळी अधिवेशनामध्ये देखील सदाभाऊ खोत यांच्यासोबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची एक बैठक पार पडली होती, ज्या बैठकीमध्ये एकंदरीतच निर्णय घेण्यात आला होता की 5 रुपयाप्रमाणे दर जो आहे तो वाढवून दूध उत्पादक शेतकऱ्यांना देण्यात यावा. मात्र अद्याप कोणत्याही दिलासा या दूध उत्पादक शेतकऱ्यांना मिळाला नसल्यामुळे सरकारचं लक्ष वेधून घेण्यासाठी दूध उत्पादक शेतकरी जे आहेत ते आक्रमक पवित्र्यात येत विधानभवनाबाहेर दूध ओतून आंदोलन जे आहे ते करताना पाहायला मिळत आहे. आत्ताचं अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, त्यामुळे या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांप्रमाणे दूध उत्पादक शेतकऱ्यांना देखील काय दिलासा मिळतोय किंवा या अर्थसंकल्पामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना कोणती तरतूद राज्य शासनाकडून देण्यात येईल हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण अनेक महिन्यांचं हे जे आंदोलन आहे या आंदोलनाला अद्याप दिलासा जो आहे तो मिळालेला नाही आहे आणि याचमुळे आक्रमक शेतकऱ्यांनी विधानभवनाबाहेर दूध ओतून आंदोलन जे आहे आपला तीव्र निषेध जो आहे तो सरकारप्रती व्यक्त केलेला आहे. थोड्याच वेळामध्ये अर्थसंकल्पीय बजेट जे आहे ते सादर होणार आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून हे बजेट सादर करण्यात येणार आहे आणि याच बजेटमध्ये शेतकऱ्यांना दिलासादायक काय काय निर्णय असणार आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. प्रज्ञा.
जी जी धन्यवाद कुणाल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.